डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद येथे प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक आणि सहाय्यक प्राध्यापक पदासाठी 73 जागा जाहीर झाल्या आहेत. आपण आता या नोकरीच्या संधीचा तपशील सोप्या मराठीत समजून घेऊ. तर चला लक्ष द्या. सर्वप्रथम पदांचा तपशील. एकूण 73 जागा आहेत. त्यात प्राध्यापक म्हणजेच प्रोफेसर, सहयोगी प्राध्यापक असोसिएट प्रोफेसर आणि सहाय्यक प्राध्यापक म्हणजे असिस्टंट प्रोफेसर अशी तीन श्रेणी आहेत. पगार हा केंद्र सरकारच्या 7व्या वेतन आयोगानुसार असणार आहे. म्हणजेच प्राध्यापक पदासाठी 1,44,000, सहयोगी प्राध्यापकासाठी 1,31,000 आणि सहाय्यक प्राध्यापक यांच्यासाठी 57,000चा पगार असणार आहे. शैक्षणिक पात्रता. आता शैक्षणिक पात्रतेचा मुद्दा, प्रत्येक पदासाठी संबंधित विषयात पोस्ट ग्रॅज्युएट उच्च पदवी आवश्यक आहे. त्यासोबत संशोधन लेख म्हणजे रिसर्च पेपर आणि शिकवण्याचा अनुभव हे गुण महत्त्वाचे आहे. प्राध्यापक पदासाठी PhD लागणार, 10 संशोधन पेपर आणि 10 वर्षाचा अनुभव. सहयोगी प्राध्यापक पदासाठी PhD आणि कमीत कमी 7 वर्षाचा अनुभव हवा. सहाय्यक प्राध्यापक पदासाठी नेट सेट किंवा PhD आणि पदव्युत्तर शिक्षण आवश्यक आहे. म्हणायला झालं तर पात्रतेच्या बाबतीत विद्यापीठानं स्पष्ट मापदंड दिलेले आहे. त्यामुळे अर्ज करण्यापूर्वी ऑफिशियल नोटिफिकेशन काळजीपूर्वक वाचायला पाहिजे. अर्ज प्रक्रिया आणि तारखा. अर्ज कसा करायचा हे बरेच जण विचारतात, पण प्रथम ऑनलाईन फॉर्म भरणे गरजेचं आहे. त्यासाठी अंतिम तारीख 2 मे 2025 आहे, म्हणजे अजून पुरेसा वेळ आहे, पण उशीर करू नका. ऑनलाईन फॉर्म सबमिट केल्यानंतर त्याची प्रिंट काढून सही करून आवश्यक कागदपत्रासह 9 मे 2025 पर्यंत पोस्टाने पाठवावे लागतील. लक्षात ठेवा, फक्त ऑनलाईन फॉर्म भरला म्हणजे सगळं काही झालं असं नाही. ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर प्रिंट पाठवल्याशिवाय अर्ज पूर्ण होत नाही. फी आणि लोकेशन. अर्जासाठी फी जनरल कॅटेगरीसाठी 500 रुपये आहे आणि मागास वर्गांसाठी 300 रुपये आहे. ही फी ऑनलाईन पद्धतीने भरावी लागणार आहे. नोकरीचे ठिकाण छत्रपती संभाजीनगर म्हणजे जुने औरंगाबाद हे असणार आहे. हे ठिकाण शैक्षणिकदृष्ट्या समृद्ध असून इतिहास आणि संस्कृतीचे केंद्र आहे. येथे काम करणे हा सन्मानाचा विषय आहे. वयोमर्यादा. एक चांगली बातमी आहे, या भरतीत वयोमर्यादा नाही, म्हणजे शैक्षणिक पात्रता आणि अनुभव असल्यास वयाचा काही संबंध नाही. ही अनेक वरिष्ठ उमेदवारासाठी चांगली संधी आहे. पण लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे एज्युकेशनल क्वालिटी आणि संशोधनाचा दर्जा. मित्रांनो, मराठवाडा विद्यापीठ हे महाराष्ट्रातील एक प्रतिष्ठित शैक्षणिक संस्था आहे. इथे शिकवणे म्हणजे फक्त नोकरी नाही, तर समाजाला ज्ञानदान करण्याची संधी आहे. जर तुमच्यात शिकवण्याची आवड आणि संशोधनाची तळमळ असेल तर ही जागा तुमच्यासाठी आहे. शिवाय सरकारी नोकरीमध्ये सुरक्षितता आणि पेन्शनचा लाभ ही अतिरिक्त सोय आहे. तर मित्रांनो, ही संधी गमावू नका. युनिव्हर्सिटीच्या अधिकृत वेबसाईटवर जा, www.bamu.ac.in, notification download करा आणि कागदपत्र तपासून अर्ज करा. आठवण करून देतो, ऑनलाईन अर्जाची शेवटची तारीख 2 मे 2025 आहे आणि पोस्टानं करण्याची तारीख 9 मे 2025 आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या वेळी भेटू. धन्यवाद. निरोप.